अक्षता म्हात्रे व यशस्वी शिंदे यांच्यावर झालेल्या अत्याचारासंदर्भात आगरी महिला शक्ती प्रतिष्ठान व सकल हिंदू समाज यांच्या वतीने महिला महिलांचा दिवा पोलीस चौकी येथे मूक मोर्चा. आगरी महिला शक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उषाताई मुंडे यांच्या नेतृत्वात हा मूक मोर्चा काढण्यात आला होता. नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे व उरण येथील यशस्वी शिंदे यांच्यावरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता आगरी महिला शक्ती प्रतिष्ठान आगासन व सकल हिंदू समाज यांच्या वतीने आज आगासन गाव ते दिवा पोलीस चौकी येथे मूक मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. महिलांना महिलांवर होणारे अत्याचार हे थांबले पाहिजेत. महिलांना संरक्षण मिळालेच पाहिजे. आज दिवा विभागात पाच लाखाच्या वरती लोकसंख्या आहे, परंतु येथे पोलिसांची संख्या फार कमी आहे. त्यामुळे दिव्यात अनेक दुर्दैवी घटना घडत आहेत. अक्षता म्हात्रे व यशस्वी शिंदे यांच्याप्रमाणे दिव्यातील कोणत्याही महिलेवर अत्याचार होऊ नये याची सावधानता पोलिसांनी बाळगावी, यासाठी मूक मोर्चा काढण्यात आला होता. राज्य सरकारला महिलांनी विनंती केली आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात जो कायदा होता तो अंमलात आणावा आणि आरोपींना भर चौकात फाशी द्यावी, अशी मागणी करण्यात आली. यावेळी आगरी महिला शक्ती प्रतिष्ठानच्या वतीने दिवा पोलीस चौकीचे एम पी I Vasant Khatale साहेब यांना प्रतिष्ठानतर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी आगरी महिला शक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उषाताई मुंडे, उपाध्यक्ष रंजना टंडेल, दीपिका मुंडे, पूनम मुंडे, प्रीती पाटील, ज्योती म्हात्रे, भारती म्हात्रे, योगिता मुंडे, सविता वायले, सोनम मुंडे, आगासन गाव संघर्ष समिती अध्यक्ष रोहिदास मुंडे, सदस्य मूर्ती मुंडे, शनिदास पाटील, निवृत्ती मुंडे, प्रवीण उतेकर, दीपक उतेकर, राजश्री मुंडे, योगेश निकम, प्रियाताई ठाकूर, रेश्मा पवार, सपना भगत, अमृता सिंग, रेश्मा तांबळे यादी शेकडो महिला उपस्थित होत्या.